परिसर हा डोंगर दिसतोय ना, जो हिरवा एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथं आणि हिरवागार डोंगर आहे, ती सगळी पुण्याई ह्या सरांची आहे. ह्यांचं नाव श्री चंद्रकांत वारघडे पाटील. हे खरंच खूप समाजसेवक पण आहेत, सर्वांची कामे ते करत असतात, कारण मी त्यांना खूप जवळून ओळखते. त्यांचंही काम खूप छान आहे. आज आपण सर्वजण त्यांच्याच हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि ते आत्ता वहिनींना 2 मिनिटं शुभेच्छा देतील.
नमस्कार. प्रथमतः तुमचं मी या हॉटेल वनराई आणि या बकोरी देवराई वनराई प्रकल्पाच्या माध्यमातून तुमचं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं आमच्या हॉटेलचं भाग्य आहे की आज वहिनींचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. वहिनींच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर वहिनींनी मागच्या वर्षीच्या वाढदिवसाला माझ्याकडं, माझं नाव चंद्रकांत वारखेडे, माझं स्वप्न आहे मला 1 कोटी झाडं लावायच्यात, 100 कोटी वाहून जाणारं पाणी जमिनी जिरवायचे आणि मला स्वतःला 100 वर्ष जगायचे. अशी 3 स्वप्न आहे माझ्या आयुष्यातली आणि त्या स्वप्नाच्या माध्यमातून मी काम करतोय. आणि ताईंसारख्या अनेक दानशूर मंडळींची त्या ठिकाणी मला मदत होते. आतापर्यंत आपण 2 लाख झाडं लावलेली आहेत, 2 ते 2.5 कोटी लिटर पाणी जमिनी जिरवलं आहे. आणि माझ्याकडे एवढे पक्षी आहेत की पक्ष्यांना रोज 50 किलो बाजरी लागते, एवढे पक्षी आहेत. तर मागच्या वर्षी ताईंनी 8 महिने जेवढी बाजरी लागेल रोज 50 किलो, म्हणजे तुम्ही हिशोब करा किती बाजरी दिली मला, तेवढी सगळी बाजरी मला ताईंनी मागच्या वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिली होती. आणि ह्या वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त बाहेर पाहतो पोती पडलेली आपण ते गांडूळ खत दिले आपल्याला, जेणेकरून माझ्याकडे आता एक झाड आहे तर प्रत्येक झाडाला ते खत आपल्याला उपयोगी अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी मदत केली. झाडं लावायला वाढदिवसाला दरवर्षी त्यांचं सहकार्य असतं, अण्णांचं सहकार्य असतं, परंतु आपली सर्वांची जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला झाड लावलं तर आपल्या पुढीलच्या पिढीला ऑक्सिजन मिळणार आहे. झाडं संपत चालल्यात, आपण पाहतो ऋतुमानामध्ये बदल होतोय, उष्णता वाढत चालली आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या सुखदुःखामध्ये तुम्ही जिथं असाल तिथं वाढदिवसाला आपण बाकीचा खर्च करतो त्यापेक्षा आपण झाडं लावावी. आणि आता तुम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र आलात, त्या एकत्र येण्याचा पाठीमागचा उद्देश असतोय की आपल्याला या ठिकाणी या वनराईच्या झाडांच्या परिसरामध्ये तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला हा वाढदिवस साजरा करता येईल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी चाललेलं काम तुम्हाला पाहता येईल. नेहमीच यांची या वनराईसाठी मागील 7-8 वर्षापासून अण्णांची ताईंची मदत असते आणि मदतीमुळं ह्या सगळ्यांच्या मदतीमुळे हे काम आपण इथून पुढच्या काळामध्ये मोठं करणार आहोत. आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये वृक्ष लागवड करावी, झाडं लावून आपापला वाढदिवस साजरा करावा. आपण आजही एखादं झाड लावणार आहोत वहिनींच्या वाढदिवसानिमित्त. आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी मी खूप खूप आपलं अभिनंदन करून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं वहिनींना मी या वनराईच्या हॉटेलच्या माध्यमातून बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये असलेल्या 1 लाख झाडं आणि 5 ते 10 हजार पक्षी आहेत, हे सगळे माझे कुटुंब आहेत. इथं प्रत्येक चिमणीला मी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, उन्हाळ्यामध्ये मुंगीला पण पाणी प्यायला लागते त्याची पण मी व्यवस्था केलेली आहे. ह्या सर्वांच्या माध्यमातून मी ताईंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तुमच्या काळामध्ये तुम्ही असंच सहकार्य करा अशा विनंती करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.